Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शाकंभरी नवरात्रीविषयी संपूर्ण माहिती आहे ती पाहणार आहोत. संपूर्ण वर्षामध्ये एकूण तीन नवरात्र असतात. पहिली नवरात्र म्हणजे चैत्र नवरात्र, दुसरी नवरात्र म्हणजे शारदीय नवरात्र आणि तिसरी नवरात्र म्हणजे शाकंभरी नवरात्र. अशा प्रकारच्या या तीन नवरात्री असतात आणि या तिन्ही नवरात्रीमध्ये आई भगवतीची सेवाही केली जाते. म्हणजेच की आपल्या कुलस्वामिनीची सेवा करण्याची अगदी सुवर्ण संधीही आपल्याला मिळालेली असते. शाकंभरी नवरात्र हे पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असते. शाकंभरी नवरात्रीबद्दल माहितीही फार कमी जणांना आहे. चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र याबद्दल माहिती आहे ती सर्वांना आहे. आता आपण पाहूया की शाकंभरी नवरात्र ही का साजरी केली जाते. या काळामध्ये आई जगदंबेचा जागर हा सुरू असतो. या महिन्यामध्ये म्हणजेच पौष महिन्यामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारीला शाकंभरी नवरात्रीला सुरुवात आहे ती होणार आहे आणि तीन जानेवारी दोन हजार सव्वीसला शाकंभरी नवरात्र ही संपणार आहे. म्हणजेच की पौर्णिमेपर्यंत शाकंभरी नवरात्र ही असते. या कालावधीमध्ये आपल्या आई जगदंबेची म्हणजेच कुलस्वामिनीची आपल्या हातून जेवढी सेवा आपल्याला करणं शक्य आहे तेवढी सेवा ही ती आपल्याला करायची आहे. शाकंभरी देवीची उत्पत्ती ही कशी झालेली आहे या पाठीमागे एक कथा आहे ती सांगण्यात येते. ती कथा म्हणजे एकदा पृथ्वीवरती फार मोठा दुष्काळ पडलेला होता. अन्नधान्याची कमतरता भासू लागली, उपासमार होऊ लागली. तेव्हा आई जगदंबेने आपल्या शरीरातून अन्ने, फळे, भाज्या, अन्नधान्यांची निर्मिती केली. या संकटातून जनतेला बाहेर काढले. म्हणून या देवीचे नाव शाकंभरी देवी असे पडले. ही शाकंभरी देवी दुसरी तिसरी कोणी नसून ती पार्वती देवीचं रूप आहे. म्हणजेच ती आपली अन्नपूर्णा माता आहे, जिची सेवा, जिची पूजा आहे ती आपण आपल्या देवघरामध्ये करतो. प्रत्येक मुलीच्या लग्नामध्ये आई वडील तिला अन्नधान्याची कधीही कमतरता भासू नये, तिच्या संसारामध्ये कधीच कशाची कमतरता पडू नये, आई अन्नपूर्णेचा आशीर्वाद आहे कायमस्वरूपी तिच्या कुटुंबावरती राहावा, यासाठी आई वडील आपल्या मुलीला अन्नपूर्णा देवीची मूर्ती हे देत असतात. अन्नपूर्णा माता म्हणजेच की आपली कुलस्वामिनी होय, कारण अन्नपूर्णा माता म्हणजेच पार्वती देवीचं हे रूप आहे, म्हणजेच की आपली कुलस्वामिनी माता आहे ती. आपल्याकडे जरी घटस्थापना होत नसेल तरी आपण या नवरात्रीमध्ये सेवा ही आपल्याला काय करायची आहे. ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रीमध्ये कुलस्वामिनीची सेवा उपासना करतो, त्याचप्रमाणे या शाकंभरी नवरात्रीमध्येही आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवीची सेवा उपासना आहे ती करायची आहे. तिचं सुरक्षा कवच आपल्या कुटुंबावरती कायम राहण्यासाठी आपल्याला सेवा उपासना आहे ती करायची आहे. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या कुलस्वामिनीचा मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा टाक असेल, नक्कीच प्रत्येकाच्या घरामध्ये हे असतेच. तर आपल्याला या शाकंभरी नवरात्रीच्या कालावधीमध्ये म्हणजेच अठ्ठावीस डिसेंबर ते तीन जानेवारी या कालावधीमध्ये अखंड दीप आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आता तुम्हा सर्वांना माहीत आहे की अखंड दीप हा आपल्याला कशा पद्धतीने प्रज्वलित करायचा असतो, तर त्याचप्रमाणे आपल्याला अखंड दीप आहे तो प्रज्वलित आहे तो करायचा आहे, जेणेकरून आपण चैत्र आणि शारदीय नवरात्रीमध्ये करतो त्याचप्रमाणे आहे तो आपल्याला करायचा आहे. या कालावधीमध्ये कोणीही मांसाहार हा आपल्या घरामध्ये आहे तो करायचा नाही. मांसाहार हा आपल्याला वर्ज्य आहे तो करायचा आहे. तुळजापूरमध्ये देवी मंचका निद्रा देवी ही गेलेली असते. या कालावधीमध्ये मंचका निद्रा अवस्थेत तिची स्थापना ही झालेली असते. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या घरात सात्विक वातावरण ठेवून तिची सेवा उपासना आहे ते आपल्याला करायची आहे. या कालावधीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ किमान आपण एक तरी करण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. आणि जर तुम्हाला जर वेळ जर असेल तर तुम्ही जास्तीत जास्त आहे ते करू शकता, म्हणजेच की तुम्ही तीन, पाच, सात किंवा चौदा शक्य असतील तर तुम्ही पाठ आहे ते नक्कीच आहे ते करू शकता. जरी आपल्याला अशा प्रकारे दुर्गा सप्तशतीचे जरी पाठ करणं शक्य नसेल तरी आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्र आहे याचं पठण आहे ते रोज अकरा वेळा आहे ते करायचं आहे. अगदी छोटंसं हे सिद्धकुंजिका स्तोत्र आहे तर ते म्हणण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तर त्याचं पठण आहे ते आपल्याला करायचं आहे. कमीत कमी आपण तीन वेळा तरी म्हणण्याचा आहे तो प्रयत्न आहे तो करायचा आहे. सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केल्याने दुर्गा सप्तशतीचं पाठ केलेल्याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला मिळतं. त्यामुळे कमीत कमी आपण जरी दुर्गा सप्तशती नाही झालं तर सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण आहे ते आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला देवीचा फोटो, टाक, मूर्ती असेल तर त्यावरती आपल्याला कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करायची आहे. आता जर तुमच्याकडे घटस्थापना होत असेल आणि तुम्ही जर घटी जर बसवला असेल देवीचा टाक, तर तुम्ही तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्यावरतीही तुम्ही कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करू शकता किंवा सुपारीवरतीही तुम्ही कुंकुमार्चन ही सेवा जरी केली तरीही चालू शकते. कुंकुमार्चन सेवा करण्यासाठी आपल्याला श्रीसुक्ताचं पाठ आहे ते बोलायचे आहे. तर श्रीसुक्ताचं पाठ आहे ते तुम्ही एक, तीन, पाच, सोळा अशा प्रकारे आहे ते तुम्हाला जेवढ्या प्रमाणात शक्य होईल तेवढ्या प्रमाणात आपण ते श्रीसुक्ताचे पाठ आहेत हे करायचे आहेत आणि हे कुंकुमार्चन सेवा आहे ती करायची आहे. कमीत कमी आपण एकदा तरी कुंकुमार्चन ही सेवा करावी. देवीची सर्वात आवडती आणि अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, त्यामुळे प्रत्येकाने अशा प्रकारची सेवा आहे ती करायची आहे. त्याचबरोबर नवार्णव मंत्र आहे तो म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे हा जो आपल्या कुलस्वामिनीचा जो मंत्र आहे, तुमची कुलस्वामिनी कोणतीही असू द्या, आपल्याला हाच मंत्र जप आहे तो करायचा आहे. त्यामुळे आपण रोज एक माळ आहे ती मंत्र जप आहे तो आपल्याला न चुकता आहे तो करायचाच आहे. तर स्वामी समर्थ केंद्रामध्ये या कालावधीमध्ये कुलदेवीच्या सेवा ह्या चालू असतात. तुम्हाला जर शक्य असेल, तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला जाऊन त्या ठिकाणी सेवा करणं शक्य जर असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन आहे ती सामूहिकरित्या सेवा ह्या चालू असतात, तर तुम्ही त्या सेवा आहे त्या करू शकता. सामूहिक सेवेचं फळ आहे ते अनंतपटीने आहे ते आपल्याला मिळतं, त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही नक्कीच आहे ते करू शकता. अशा प्रकारे आपल्या हातून जास्तीत जास्त या कालावधीमध्ये आपल्या कुलस्वामिनीची, आपल्या आई भगवतीची सेवा आहे ती करून घ्यायची आहे. आपल्या कुटुंबावरती तिचा वरदहस्त हा कायमस्वरूपी राहावा, तिचं सुरक्षा कवच आहे ते आपल्या कुटुंबावरती नेहमीच राहावं, म्हणून आपल्याला अशा प्रकारच्या सेवा उपासना आहेत ह्या आपल्याला करायच्या आहेत. आपल्या जीवनामध्ये कोणती संकटे, कोणते प्रॉब्लेम आहेत हे येत नाहीत, जरी आले तरी तेही घालवण्याची क्षमता आहे तर ती आपल्या कुलस्वामिनीमुळे आहे ती आपल्याकडे राहते. त्यामुळे आपण अशा प्रकारे आपल्या कुलस्वामिनीची सेवा उपासना आहे ती जरूर आहे ते प्रत्येकाने आहे ते करायचे आहे. जीवनातील सर्व समस्या आहेत ह्या नक्कीच आहेत त्या दूर होतील. घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता ही आपल्याला भासणार नाही. अन्नपूर्णा देवीची म्हणजेच की शाकंभरी देवीची अखंड कृपा आहे ती आपल्या कुटुंबावरती राहील. श्री स्वामी समर्थ.